नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण मागच्या लेक्चरमध्ये भागाकार बघितलेला आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये जे काही मोठे भागाकार येतात मग त्या भागाकारांना लहान करण्यासाठी आणि लवकरात लवकर सोडवण्यासाठी आपल्याला विभाज्यतेची कसोटी अतिशय महत्वाची असते. म्हणजे कोणत्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो हे समजण्यासाठी विभाज्यतेची कसोटी अतिशय महत्वाची असते. म्हणून या बेसिक लेक्चरमध्ये आपण आजचा टॉपिक बघणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. विभाज्यतेच्या अनेक कसोट्या आहेत, ज्याप्रमाणे आपण दोनची कसोटीपासून सुरुवात करणार आहोत. तर दोनची कसोटी म्हणजेच काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा व आठ या संख्या आलेल्या असतील त्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो. जसं की आता तुम्ही कोणतेही कोणतीही संख्या बघितली आणि ती संख्या बघितल्यानंतर त्या संख्येच्या एकक स्थानी कुठं, तर एकक स्थानी. एकक स्थानी म्हणजे काय, हे शेवटची संख्या एकक स्थानी, बरोबर. एकक स्थानी जर तुम्हाला शून्य, दोन, चार, सहा व आठ यापैकी कोणतीही संख्या पाहायला मिळाली तर त्या संख्येला दोन ने निशेषच भाग जातो. जसं की इथं एक हजार दोनशे चौतीस ही संख्या आहे, हिच्या एकक स्थानी चार पाहायला मिळते, म्हणजे ह्या संख्येला चार ने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर इथे चार हजार आठशे पन्नास ही संख्या दिसते, ह्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दिसते आणि शून्य दिसते म्हणून या संख्येला दोन ने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर तीन हजार दोनशे शहाऐंशी ही संख्या एवढी मोठी आहे, परंतु याला दोन ने भाग जाऊ शकतो हे मी निश्चितपणे सांगू शकतो. का? कारण दोनच्या कसोटीमध्ये काय आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्या संख्या दिसतील त्याला दोन ने भाग जातो, म्हणजे याच्या एकक स्थानी सहा दिसतंय म्हणून याला दोन ने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर चौथं उदाहरण आपण घेतलेलं आहे नऊ हजार सातशे छत्तीस ह्या संख्येला सुद्धा दोन ने निशेष भाग जाईल. का? कारण त्याच्या एकक स्थानी आपल्याला सहा पाहायला मिळते. उदाहरणार्थ तुम्हाला हा उदाहरण सोडून दाखवू. कितीने भाग द्यायचा आहे? दोन, बरोबर. दोनाच्या पाड्यामध्ये बारा येतो का? बेसक बारा, बरोबर. त्याच्यानंतर दोनाच्या पाड्यामध्ये तीन येतो का? नाही, पण त्यापेक्षा लहान संख्या येते दोन, बे एक बे दोन. आता तीनामधून जर दोन वजा केले तर उरला एक, बरोबर. बे साती चौदा, पूर्ण भाग गेला, कुठल्याही पद्धतीचा पॉइंट मध्ये आन्सर आलेला नाही. याचा अर्थ ह्या सगळ्या संख्यांना दोन ने निशेष भाग जाऊ शकतो. त्याच्यानंतर बघूया तीनची कसोटी. तीनची कसोटी म्हणजेच काय, तर ज्या संख्येच्या एकूण बेरजेला तीन ने भाग जातो, म्हणजे ज्या संख्येच्या एकूण बेरजेला तीन ने भाग जातो त्या संख्येला तीन ने निशेष भाग जातो. कसं? आता जी संख्या दिलेली असेल त्या संख्येची बेरीज करून टाकायची. काय करून टाकायची? बेरीज. एक अधिक दोन अधिक दोन अधिक एक किती झाले? एक आणि दोन तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, किती झाले? सहा, बरोबर. आता सहा झालेले, जर सहाला तीन ने भाग जात असेल तर या पूर्ण संख्येला तीन ने भाग जातो. तीनाच्या पाड्यात सहा येतो, तीन दोन सहा, म्हणजे पूर्ण भाग जातोय. याचा अर्थ या संख्येला तीन ने निशेष भाग जाईल. जसं की मी तुम्हाला भाग देऊन दाखवतो.
तीन चौक बारा, दोन वरती गेले तीनाच्या पाड्यामध्ये दोन येतो का? नाही. मग दोन संख्येवरती उडी मारली, एकवीस झालं. दोन संख्येवरती उडी मारल्यामुळे इथं ठेवला शून्य, तीन साता एकवीस, गेला पूर्ण भाग. अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला ज्या संख्येच्या एकूण बेरजेला एकूण बेरजेला जर तीनाने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. जसं की त्या संख्येची एकूण बेरीजेला तीनने भाग जातो का चेक करून बघूया. सहा आणि तीन नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस हा तीनच्या पाड्यामध्ये येतो म्हणजे तीनने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला तीनाने भाग जाईल, बरोबर. इथं आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर अठरा, अठरा तीनाच्या पाड्यात येते येते म्हणजे या पूर्ण संख्येला तीनाने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि चार बारा, बारा तीनाच्या पाड्यामध्ये येते म्हणजे या पूर्ण संख्येला तीनाने निशेष भाग जाईल. आता बघूया चारची कसोटी. ज्या पद्धतीने दोन आणि तीनची कसोटी बऱ्यापैकी व्यवस्थित पद्धतीने आपण समजून घेतलेली आहे, त्याच पद्धतीने चारची कसोटी काय असते हे समजून घेऊया. ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानच्या संख्येला चारने भाग जातो, एकक आणि दशक, एकक आणि दशक, एकक स्थान हे आणि दशक स्थान हे, अशा पद्धतीने काही उदाहरण घेतलेले आपण. एकक आणि दशक स्थानच्या संख्येला चारने भाग जातो त्या संख्येला चारने निशेष भाग जातो. ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानच्या संख्येला चारने भाग जातो अशा संख्येला चारने निशेष भाग जातो. इथं एकक आणि दशक स्थानच्या ज्या काही संख्या आहेत त्यांना जर चारने भाग गेला तर ह्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. जसं की आता ही संख्या आपल्याला बत्तीस आहे, बत्तीस चाराच्या पाड्यामध्ये येते का? चार आठे बत्तीस, म्हणजे या एकक आणि दशक स्थानच्या संख्येला चारने भाग जातोय म्हणजे या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर इथं आपल्याला शेवटी चाळीस दिसतंय, एकक आणि दशक स्थानला चाळीसला चारने भाग जातो कारण चार दहा चाळीस, म्हणून ह्या पूर्ण संख्येला सुद्धा चारने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर इथं एकक व दशक स्थानला आपल्याला आठ आणि चार दिसतंय, आठ पण चाराच्या पाड्यात येतो आणि चार पण चाराच्या पाड्यात येतो, म्हणजे चौऱ्याऐंशी पुढे कुठेतरी पूर्ण भाग जाणार आहे हे निश्चित आहे, म्हणून ह्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जाईल. त्याच्यानंतर चार नऊ छत्तीस, बरोबर, एकक आणि दशक स्थानला जे काही छत्तीस दिसतंय हे सुद्धा चारच्या पाड्यामध्ये येतं, म्हणून ह्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जाईल. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला पहिलं उदाहरण सोडून दाखवतो, जसं की चारने भाग देऊन बघूया, चार त्रिक बारा, उरला काय? काहीच नाही. तीन येतो का चाराच्या पाड्यात? नाही. आपण एकत्र दोन संख्या घेणार, बरोबर, म्हणून इथं ठेवायचा शून्य, चार आठ बत्तीस, गेला पूर्ण भाग. अशा पद्धतीने आपण हे इतर उदाहरणही सोडू शकतो. दिलेले काही उदाहरणं आहेत ते तुम्ही सोडून बघा, चारने भाग देऊन बघा की तुम्हाला जमतं का ते. त्याच्यानंतर पाचची कसोटी, बरोबर. पाचची कसोटी म्हणजेच काय, ज्या संख्येच्या ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच दिसत असेल, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच दिसत असेल अशा संख्येला अशा संख्येला पाच ने निशेष भाग जातो. जसं की ह्याच्या एकक स्थानी पाच दिसतोय, ह्याच्या एकक स्थानी शून्य दिसतोय, ह्याच्या एकक स्थानी पाच दिसतोय, ह्याच्या एकक स्थानी शून्य दिसतोय. शून्य किंवा पाच काहीही दिसलं तरी त्या संख्येला पाच ने निशेष भाग जातो. जसं की पहिले उदाहरण मी तुम्हाला सोडवून दाखवतो, बाकीचे उदाहरण तुम्ही स्वतः प्रॅक्टिस म्हणून उरलेले तीन उदाहरण सोडवायचे आहे. पाच ने भाग देऊन बघूया, बरोबर. पाच दुने दहा, कारण बारा हा पाचच्या पाड्यात येत नाही, त्यापेक्षा लहान संख्या दहा येते. मग बारा मधून दहा वजा केले, उरले दोन, किती झाले बावीस, बरोबर. आता पाचच्या पाड्यामध्ये बावीस येतो का? नाही, पण त्यापेक्षा लहान संख्या येते पाचो वीस. मग बावीस मधून जर वीस वजा केले उरले दोन, आता काय झालं पंचवीस. आता पाचाच्या पाड्यामध्ये पंचवीस होतो का? निश्चितपणे पाचा पाचा पंचवीस. अशा पद्धतीने दोनशे पंचेचाळीस हे उत्तर आपल्याला मिळतं. काय दोनशे पंचेचाळीस हे उत्तर आपल्याला मिळतं, दोनशे पंचेचाळीस अशा पद्धतीने उत्तर आपल्याला मिळतं आणि ह्या संख्येला पूर्ण पाचाने भाग जातो. त्याच पद्धतीने इतर उरलेले जे काही उदाहरण आहेत ह्याही उदाहरणांना पाचने भाग जाऊ शकतो, कारण एकक स्थानी शून्य आणि पाच पाहायला मिळतोय. एकक स्थानी काय शून्य दिसतोय, पाच दिसतोय, म्हणून ह्या तिन्ही संख्येला पाचने भाग जाईल. ह्या उदाहरणांना तुम्ही घरी प्रॅक्टिस म्हणून सोडवून बघायचं. आता आपण बघणार आहोत सहाची कसोटी. सहाची कसोटी म्हणजेच ज्या संख्येला दोन व तीन ने भाग जातो त्या संख्येला सहा ने निशेष भाग जातो. आत्ताच आपण दोनची व तीनची कसोटी बघितली. दोनची कसोटी म्हणजे ज्या संख्येचे एक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे संख्या दिसत असतील आणि तीनची कसोटी म्हणजे एकूण संख्येच्या बेरजेला जर तीन ने भाग गेला तर त्या संख्येला तीन ने भाग जातो. जसं की इथं शेवटी आपल्याला दोन दिसतंय, याचा अर्थ शंभर टक्के याला दोन ने भाग जाणार आहे. तीनची कसोटी इथं अप्लाय करून बघूया. एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा. तीनाच्या पड्यामध्ये सहा येतो म्हणजे याला तीन ने पण भाग जाईल आणि शेवटी दोन दिसतोय म्हणून दोन ने पण भाग जाईल, म्हणजे या संख्येला सहाने निशेष भाग जाईल, सहाने काय भाग पूर्ण भाग जाईल, बरोबर. त्याच पद्धतीने दुसऱ्या दुसरं उदाहरण बघून बघूया. तर इथं शेवटी चार दिसतंय म्हणजे दोन ने भाग जाणार आहे. त्याच्यानंतर चार आणि एक पाच, पाच आणि चार नऊ, नऊ हा तीनाच्या पाड्यामध्ये येतो म्हणजे याला तीन ने सुद्धा भाग जाईल. ज्या संख्येला तीन ने व दोन ने भाग जातो, दोन ने तर जातोच आहे आणि तीन ने पण जातोय, म्हणून या संख्येला सहा ने विशेष भाग जाईल. त्याच्यानंतर पुढचं उदाहरण बघूया. इथं शेवटी सहा दिसतंय म्हणजे याला सुद्धा कशाने तीनाने भाग जाईल, सॉरी दोनाने भाग जाईल. आता तीनाने भाग जातो का ते चेक करून बघूया. तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, सहा आणि सहा बारा, बारा तीनाच्या पड्यामध्ये येतो म्हणजे याला सहाने निषेध, तीनाने सहाने निषेध भाग.
त्याच्यानंतर इथं सहाची कसोटी बघत असताना शेवटी दोनाने भाग जातोय का ते चेक करून घ्यायचं. शेवटी आपल्याला एकक स्थानी आठ दिसतंय म्हणजे दोनाने भाग जातोय. तीनाने भाग जाण्यासाठी एकूण बेरीज आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा अशा पद्धतीने एकूण संख्येला तीनाने भाग जातो. म्हणजे इथं दोनाने आणि तीनाने निशेष भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जाईल. त्याच पद्धतीने आता पुढची त्याच पद्धतीने पण पहिलं उदाहरण सॉल्व्ह करून बघूया, म्हणजे पुढचे उदाहरण तुम्ही प्रॅक्टिस म्हणून समजून घेणार. सहाने भाग देऊन बघू जातंय का बरं, तर सहा दुने बारा, उरला किती, काहीच नाही. तर एक मधून सॉरी एक हा सहाच्या पाड्यामध्ये येत नाही म्हणून आपण दोन संख्या एकत्र घेतल्या. आता सहाच्या पाड्यामध्ये बारा येतो का, निश्चितपणे दोन क्रमांकाला येतो, म्हणून दोन संख्या एकत्र ठेवल्यामुळे शून्य आणि सहा दुने बारा अशा पद्धतीने पूर्ण भाग गेलेला आहे. पुढील उदाहरण तुम्ही सॉल्व्ह करायचे आहे. आता बघूया नऊची कसोटी. तर नऊची कसोटीमध्ये काय घडतं, जसं की आपण तीनची कसोटी बघितली त्याच पद्धतीने नऊची कसोटी ही सेम टू सेम आहे. ज्या संख्येच्या एकूण बेरजेस नऊ ने भाग जातो त्या संख्येस नऊ ने निशेष भाग जातो. आता ह्या संख्येची एकूण बेरीज केल्यानंतर जसं की आपण तीनच्या कसोटीमध्ये करायचो, एकूण बेरीज करायचो, तीनाच्या पाड्यामध्ये आला की तीनाने निशेष भाग जायचा, जसं त्याच पद्धतीने इथं या संख्येची एकूण बेरीज केली आणि बेरीज केल्यानंतर जर त्या संख्येला नवाने भाग जात असेल तर ह्या पूर्ण संख्येला नवाने निशेष भाग जाईल. जसं की आपण इथं उदाहरण घेतलेलं आहे त्याच्या मदतीने समजून बघूया. आता आठ आणि आठ किती झाले, आठ अधिक आठ अधिक नऊ अधिक बारा, सॉरी नऊ अधिक दोन, बरोबर. आता आठ आणि आठ सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस, पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीस नवाच्या पड्यामध्ये येतो का, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ ने पूर्ण भाग जातोय म्हणजे या पूर्ण संख्येला नऊ ने निशेष भाग जाईल. त्याच पद्धतीने दुसरे उदाहरण बघूया. सहा आणि सहा बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि दोन अठरा. आता अठरा नवाच्या पड्यामध्ये येतो, नऊ दुने अठरा म्हणजे या पूर्ण संख्येला नवाने भाग जाईल. त्याच्यानंतर आठ आणि एक नऊ, नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि एक अठरा, अठरा नवाच्या पड्यामध्ये येतो म्हणजे या पूर्ण संख्येला नवाने भाग जाईल, बरोबर. सहा आणि सहा बारा, सहा आणि सहा बारा, बारा आणि नऊ एकवीस, एकवीस आणि सहा सत्तावीस, सत्तावीस हा नवाच्या पड्यामध्ये येतो म्हणजे या पूर्ण संख्येला सुद्धा नवाने भाग जाईल. जसं की आपण पहिलं उदाहरण सोडून बघू आणि त्याच्यानंतर पुढचे उदाहरण तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत. सोडून बघूया नवाने भाग जातं का, चेक करून बघू. तर नम नमे एक्क्याऐंशी, नम नमे एक्क्याऐंशी, उरले किती सात, बरोबर. तर एकोणऐंशी ही नव्वदच्या पाड्या येतं मध्ये येते का ते चेक करू ना. एकोणऐंशी काय येणार नाही, नम नम एक्क्याऐंशी मोड नमी आठे बहात्तर, बहात्तर आठ नंबरला येतं, नमी आठे बहात्तर. आता एकोणऐंशी मधून जर बहात्तर आपण वजा केले तर उरतात सात, बरोबर. आणि नमी आठे बहात्तर, अशा पद्धतीने या संख्येला पूर्ण भाग जातो. त्याच दहाची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल त्या संख्येला दहाने निषेध भाग. सगळ्यात सोपी कसोटी आहे. ज्याच्या शेवटी तुम्हाला शून्य दिसलं ना त्या संख्येला दहाने भाग जातो असं समजूनच घ्यायचं. शेवटी शून्य दिसतंय, शून्य दिसतंय, शून्य दिसतंय, शून्य दिसतंय, बरोबर. याचा अर्थ सगळ्या संख्यांना दहाने भाग जाणार आहे. जसं की आपण पहिलं उदाहरण सोडून बघू, प्रत्येक याच्यामध्ये आपण पहिलं पहिलं उदाहरण सोडून बघतोय, बरोबर. सरळ सरळ आहे, दहाने भाग द्यायचं, याचा अर्थ इथं दहाचीच कसोटी लावायची, शून्य शून्य कट करून टाकायचं, एकशे एकवीस आपल्याला उत्तर मिळेल. काय एकशे एकवीस उत्तर आपल्याला मिळू शकतं. दहाने भाग झाला म्हणजे ज्या संख्येच्या शेवटी शून्य दिसलं त्या संख्येला दहाने भाग जातोच, हे आपल्याला कळतं. अकराची कसोटी तुम्हाला थोडीशी डिफिकल्ट वाटू शकते, पण काही जास्त कठीण नाही, बरोबर. एका आड एक संख्या द्यायची, काय घ्यायचं, एका आड एक संख्यांची बेरीज करायची. काय करायची, एका आड एक संख्येची काय करून घ्यायची, बेरीज. म्हणजे ह्या संख्या कशा आहेत, एका आड एक संख्या आहेत. ह्या संख्या कशा आहेत, एका आड एक संख्या, बरोबर. एका आड एक संख्यांची बेरीज करून त्या संख्यांची वजाबाकी करायची. काय करायची, वजाबाकी. चला करून बघूया बेरीज, बरोबर. आठ आणि पाच आणि आठ तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि एक अठरा. पाच अधिक आठ अधिक चार अधिक एक बरोबर अठरा. त्याच्यानंतर एका आड एक संख्या सांगितलं म्हणजे खालच्या पण संख्यांची बेरीज करावी लागेल. तीन अधिक दोन अधिक चार अधिक नऊ यांची पण बेरीज करून घेऊया, बरोबर. तीन आणि दोन पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि नऊ अठरा. आता काय सांगितलं की एका आड एक संख्यांची बेरीज करू, एका आड एक संख्यांची बेरीज करून घेतली, बेरीज करून त्या संख्यांची वजाबाकी, त्या संख्यांची काय करायची आहे, वजाबाकी. म्हणजे अठरा मधून अठरा वजा करायचे, काय करायचे, वजा करायचे. त्यांची वजाबाकी शून्य किंवा अकराच्या पटीत यायला पाहिजे. वजाबाकी अठरा मधून अठरा गेले मिळाले शून्य, शून्य आली वजाबाकी. जर शून्य किंवा अकराच्या पटीत, अकराच्या पटीत म्हणजे अकराच्या पाड्यामध्ये आली वजाबाकी, बरं का. बेरीज केली आणि बेरीज केल्यानंतर त्या दोन्ही संख्यांची एका आड एक संख्यांची बेरीज केली, व बेरीज केल्यानंतर त्या दोन्ही संख्यांची वजाबाकी केल्यानंतर शून्य यायला पाहिजे किंवा अकराच्या पाड्यामध्ये यायला पाहिजे. अशा संख्या जर मिळत असतील तर ही संख्या किती का मोठी असेना, या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जाईल. जसं की ही संख्या आपण लिहून बघू, इथं सोडून बघू की खरोखर अकराने भाग जातो का. त्रेपन्न ब्याऐंशी चौवेचाळीस एकोणावीस या संख्येला अकराने भाग जातो. आता एवढी मोठी संख्या दिसते, याला अकराने भाग जातोय कसं ओळखला, तर या पद्धतीने कसोटीचा वापर करून. तर अकराने भाग जातो का चेक करून बघू. मग पाच येत नाही अकराच्या पाड्यामध्ये, मग त्रेपन्न घेऊन बघूया. त्रेपन्न अकराच्या पाड्यामध्ये येतो का? नाही. त्यापेक्षा लहान संख्या अकरा चौक चौवेचाळीस, बरोबर. आता चौवेचाळीस मधून त्रेपन्न मधून जर चौवेचाळीस वजा केले तर आपल्याला मिळतो नऊ. काय मिळतो? नऊ. मग अकराच्या पाड्यामध्ये अठ्ठ्याण्णव येतो का? नाही, बरोबर. पण अकरा नऊ नव्याण्णव संख्या मोठी होऊन जाते, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, बरोबर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मग अठ्ठ्याऐंशी मधून अठ्ठ्याण्णव मधून अठ्ठ्याऐंशी गेले, उरले किती? दहा, बरोबर. अकराच्या पाड्यात एकशे दोन येतात का? हो, नाही. त्यापेक्षा लहान संख्या अकरा नवे नव्याण्णव, नव्याण्णव एकशे दोन मधून जर नव्याण्णव गेले तर उरतील आपल्याकडे तीन, झाले किती? चौतीस. अकराच्या पाड्यामध्ये चौतीस येतो का? नाही. अं, अकरा त्रिक तेहतीस येतो, उरला किती? एक. आता झाले चौदा. अकराच्या पाड्यामध्ये चौदा येत नाही, पण त्यापेक्षा लहान संख्या अकरा एक अकरा, उरले किती? अकरा एक अकरा, उरले तीन. अशा पद्धतीने झाले एकतीस. अकराच्या पाड्यामध्ये एकतीस येतो का? नाही. त्यापेक्षा लहान संख्या अकरा दुने बावीस, एकतीस मधून जर बावीस वजा केले उरतील किती? नऊ, बरोबर. तर अकराच्या पाड्यामध्ये नव्याण्णव येतो का? अकरा नव्हे नव्याण्णव. अशा पद्धतीने कितीही मोठी संख्या असेल तर त्या संख्येला कोणत्या तरी संख्येने भाग जातो हे आपण निश्चितपणे ओळखू शकतो आणि इथं अकराने पूर्ण भाग गेलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कसोटी समजावण्याची, ही कसोटी जी आहे ती आपल्याला भागाकार सोडवत असताना कामात येत असते आणि मोठमोठे जेव्हा अशा पद्धतीचे असंख्य मोठ्या संख्येने लागतात त्यावेळेस आपल्याला त्या भागाकाराला लहान करण्यासाठी किंवा त्या संख्येला लहान करण्यासाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोटीची आवश्यकता भासते. त्याचबरोबर लसावी मसावी सारखे काही टॉपिक आहेत जिथं आपल्याला विभाजनाची गरज पडते संख्येला, बरोबर, त्याच ठिकाणी आपल्याला विभाज्यतेच्या कसोटीची आवश्यकता असते. म्हणून हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, व्यवस्थित पद्धतीने प्रिपरेशन करून घ्यायचंय. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.